टी जी एफमध्ये आल्यापासून मी वर्तमानात राहायला शिकलो, भूतकाळातील गोष्टी सोडून द्यायला शिकलो आणि त्याच्यामुळे आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झाले आणि त्याचा फायदा मला आणि माझ्या फॅमिलीला तसेच समाजालाही होत आहे. Happy thoughts. माझं नाव डॉक्टर अविराज दिनकर राजे. मी प्रोफेशनली वेटरनरी डॉक्टर आहे आणि गेल्या पाच वर्षांपासून टी जी एफमध्ये जुळलेलो आहे आणि गेल्या पाच वर्षांपासून माझा जो अनुभव आहे, मेडिटेशन पहिलं आधी होत नव्हतं तेव्हा मेडिटेशनबद्दल नुसतंच ऐकलं होतं, परंतु Happy Thoughts Tej Gyan फाउंडेशनमध्ये आल्यापासून मेडिटेशन रेग्युलरली करायला लागलो आणि त्याच्या त्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये प्रचंड बदल झाले. जे माझ्यामध्ये नैराश्य होतं, तसंच क्रोध आणि ज्या भावना याच्यावर कंट्रोल मिळालं. मी आपल्या सर्वांना असं आवाहन करतो की सर्वांनीही टी जी एफमध्ये यावं आणि वर्तमानात कसं जगावं आणि या पृथ्वीवर येण्याचा आपला उद्देश काय हे जाणून घेण्यासाठी नक्कीच टी जी एफला जॉईन व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.